नमस्कार, मी निलेश विष्णू ताकाटे, राहणार कारसूळ, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा mobile number nine eight five zero eight one seven one double nine. माझं साधारण पंधरा एकर क्षेत्र आहे. सगळ्या माझ्याकडे थॉम्सन व्हरायटी आहे. माझी छाटणी पंधरा सप्टेंबरपासून सुरू होती, तर साधारण वीस ऑक्टोबरपर्यंत माझे प्लॉट छाटणीसाठी असतात. मी माझ्या शेवटच्या प्लॉटसाठी जय किसानच्या तिन्ही ग्रेडचा ॲप्लिकेशन केलेला आहे. माझा हा एकवीस ऑक्टोबरचा सगळ्यात शेवटचा प्लॉट आहे. याचे आज रोजी माझे एकशे चाळीस दिवस झालेले आहे. मी ह्या प्लॉटला पहिल्या ग्रेडचे ॲप्लिकेशन अठराव्या दिवशी फेल काढल्यानंतर सुरू सुरुवात केली. याचे सहा सहा के जीचे दोनच ॲप्लिकेशन झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता माझ्या ह्या बागेचे पूर्ण कॅनोपी मॅच्युअर पण झाली आणि पूर्ण शेंडा एकमेकात पण अटकलेला आहे. ह्या प्लॉटसाठी मी जय किसानच्या सेकंड ग्रेडचे ॲप्लिकेशन एकरी सहा किलोप्रमाणे असे चार ॲप्लिकेशन माझे झालेले आहे. हे ॲप्लिकेशन साधारण मी फ्लावरिंग सत्तर टक्के फ्लावरिंग सुरू झाल्यापासून मी याचे ॲप्लिकेशन सुरू केले आहे. आणि हे ॲप्लिकेशन मी पाणी उतरल्या ज मण्यात पाणी उतरल्यापर्यंत मी चालू ठेवले आहे, ही चालू ठेवलेले आहे. हे ॲप्लिकेशन दिल्यामुळं मला माझ्या मण्यांची साईज आणि मेन म्हणजे जी फ्लावरिंगमधली गळकूज याच्यावर मला याचे सुंदर रिझल्ट दिसले आहे. ह्या प्लॉटसाठी आपण साधारण पाणी उतरल्यानंतर थर्ड ग्रेडचे ॲप्लिकेशन सुरू केले आहे. या ॲप्लिकेशन मी एकरी सहा किलोप्रमाणे असे तीन ॲप्लिकेशन केले आहे. ॲप्लिकेशन केल्यामुळं मला या घडांमध्ये मण्याची साईज आणि मण्याचा ब्रश तुम्ही अजूनही पाहू शकता का मणी तुटायला एकदम हार्ड जातो आहे, म्हणजे सहजासहजी देठ सोडून नाही राहिला तो. मी जय किसानच्या तिन्ही ग्रेड वापरल्यामुळं मला त्याचं खूप सुंदर रिझल्ट मिळाले आहे. ह्या तिन्ही ग्रेडमध्ये बॅलन्स न्यूट्रिशन असल्यामुळे मला द्राक्षांच्या वेलीवर कुठल्याही प्रकारची कमतरता दिसली नाही आहे. आणि मी वापरतो, आपण पण वापरा. जय जवान, जय किसान.
बस में है अपने अरमां, सपनों की नई उड़ान, फसल में लाए नई जान। जय किसान, जय किसान, जय किसान।
हर फसल की मुस्कान जय किसान।